नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा घरून स्वागत आहे. तर विषय काय माहिती आहे, आपल्याला ॲक्च्युली बाहेर जायचं होतं, मस्तपैकी कुकिंगला भन्नाट प्लॅन होता आपल्याकडे, पण मार्केटला गेलो आणि आपल्याला जी गोष्ट पाहिजे होती ना कुकिंगसाठी ती सापडलीच नाही. तर ही छोटी कोळंबी भेटली फक्त पाहिजे. तर कोळंबीचं आता काय करूया माहिती आहे, डायरेक्ट मला वाटतं कोळंबी राईसच बनवून टाकूया कुकरमध्ये, म्हणजे फटाफट होईल. तर इकडे कोळंबी आणली आणि ही कालवं सापडली बघा बऱ्याच दिवसानंतर मार्केटमध्ये. ही संध्याकाळी कविता बनवेल आल्यावरती. तर दुपारसाठी आपल्याला जेवण पाहिजेच आहे, तर मस्तपैकी कोळंबी राईस बनवूया. मीडियम साईजची कोळंबी आहे, एकच नंबर. तर लगेच सोलून घेतो पटापट आणि कोळंबी राईस बनवूया. कोळंबी राईस खतरनाक असा बिर्याणी टाईप. तर जंगलामध्ये कुकिंग करायचा प्लॅन होता आणि त्याच्यानंतर मग दुपारनंतर बोललो फिशिंगला जाऊया असा प्लॅन होता. तर सध्या ना मासे पण एकदम असे खास लागत नाहीत, खाडीत पण नाही आणि समुद्राकडे पण नाही, तरी पण संध्याकाळी फिशिंगला जायचा प्लॅन करूयाच. काल गेलेलो संध्याकाळी मी आणि अजिबात स्ट्राईक नव्हत्या, अजिबात स्ट्राईक नव्हत्या. व्हिडिओ पण शूट नाही केला त्याच्यामुळे. आणि येता येता एक तांबूशी लागली. तरी बघा, ही येता येता एक काल तांबूशी लागली फक्त. तर साधारण 700 ते 800 ग्रॅम असेल, चांगली साईज आहे. तरी बघा कोळंबी साफ करून झाले, धुवून वगैरे घेतली एकदम मस्त चकाचक. तर आता तुम्हाला सिक्रेट सांगतोय. तर आपण पहिल्यांदाच कोळंबी राईस बनवतोय, बनवणारा पण मीच आणि खाणारा पण मीच असा विषय आहे. तर कसं तुमका माहिती आहे, मी म्हणणार भन्नाट झाला, एकदम खतरनाक झाला. विषय काय माहिती आहे, आपल्याला पाहिजे होता बासमती राईस आणि तो आपल्याकडे संपलाय, हे आता लक्षात आलं माझ्या. तर आपल्याकडे कोलम आहे, साधारण 4 कांदे घेतलेत मीडियम साईजचे, टोमॅटो आहे, मिरची आहे. तर कांदे वगैरे कापूया एकदम बारीकमध्ये. तर आज ना चॉपर यूज करूया. तर चॉपर वगैरे आपण यूज नाही करत. तर आता बघूया, मला वाटतं हे असे बारीक करून टाकायला पाहिजे. हे काम तसं डबलच असतं, बारीक करून टाकायला लागतात कांदे. मी हाताने पण कापले असते पटापट. तर बघूया ह्याच्यामध्ये किती बारीक होतात बघूया. हे असं वरून प्रेस करायचं. हा बघा मस्त बारीक झाला, चांगला एकदम कापला मस्त बारीक बारीक असा पाहिजे. हा मध्ये राहिला बघा. हा बघा टोमॅटो तर एकदमच बारीक झाला, चटणी झाली टोमॅटोची. कांदा पण मस्त बारीक झाला. आता मी ह्याचा तुम्हाला रिव्ह्यू सांगतो. ज्यांना कांदे कापता येत नाही ना पटापट आणि एकदम बारीक कांदा हवा असेल ना, तर हे चॉपर वापरायचं. एक नंबर कांदा बारीक होतो. आपण कांदे असे फास्ट कापू शकतो बारीक बारीक, पण हा एकदम मस्त बारीक झाला. पण मेन गोष्ट काय माहिती आहे, कांदा कापा आणि ते चॉपर परत धुवून ठेवा, हा विषय पण खूप डेंजर आहे. तर कांदा वगैरे कापलाय, मसाला लावूया कोळंबीला आणि लगेच मस्तपैकी कोळंबी भात बनवायचा आहे आपल्याला, बिर्याणी नाही, कोळंबी भात बनवूया कुकरमध्ये, लगेच होईल. मिरची पावडर आहे, गरम मसाला टाकूया थोडासा, हळद टाकूया थोडीशी. आलं लसूण पेस्ट पाहिजे होती पण मला आता कंटाळा आला आहे आलं लसूण पेस्ट बनवायला. हा थोडासा ना पुलाव मसाला टाकूया, लिंबू पिळूया. ओके, आलं लसूण पेस्ट पाहिजेच होती पण जाऊ देत, बिना आलं लसूण पेस्ट रेसिपी बघूया कशी होते. कोळंबीला मसाला लागला आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, मिरची घेतली आहे, खडा मसाला घेतला आहे. चला पटकन आता कुकर ठेवूया गॅसवरती आणि कोळंबी शिजवूया आधी. चला, तर हे कुकरमध्ये टाकले तेल, छोटासा कुकर आहे, मिरची टाकली, हा खडा मसाला, कांदा टाकूया, आवाज येतोय, टोमॅटो, मिरची पावडर, गरम मसाला आणि थोडीशी हळद. तर फायनली ही कोळंबी मस्तपैकी कोळंबी. आणि हा आता टाकूया राईस, धुवून वगैरे घेतलाय. तर कोलम आहे, ॲक्च्युली पाहिजे होता बिर्याणीचा, बासमती पाहिजे होता. पाणी टाकूया, तर तांदूळ शिजला पाहिजे. ही कोथिंबीर टाकूया. हे लावलं कुकरचं झाकण. तर आता फक्त 3 शिट्ट्या व्हायला द्यायच्या की आपला कोळंबी राईस रेडी. मी जोपर्यंत सांगत नाही ना तोपर्यंत रेसिपी फॉलो करू नका. एकदम झटपट कोळंबी राईस बनवलाय. ओके, लास्ट शिट्टी बंद. तर हा इकडे झाला आपला कोळंबी राईस रेडी. चला आता जेवूया, बघूया कसा झालाय.
तर या बघूया, फर्स्ट टाईम आपण कोळंबी राईस बनवला आहे मस्तपैकी, तर टेस्ट बघूया त्याची. छान झाला, जबरदस्त झाला आहे. थोडासा स्पायसी झाला आहे. तर आपण तो पुलाव मसाला टाकला ना, तो बराच टाकला आणि त्याच्यामुळे कदाचित स्पायसी झाला. म्हणजे सोप्यात सोपं जर पटकन बनवायचं असेल ना तर नक्कीच ट्राय करा. म्हणजे आता रेसिपी फॉलो करायला हरकत नाही. आलं लसूण पेस्ट अजून टाकताना त्याला अजून टेस्ट आली असती, खूपच भारी झाला आहे, जबरदस्त. चला मित्रांनो, 3:30 झालेत, आता आपण चाललोय फिशिंगला. तर बघूया, लूर फिशिंगच करूया, काय लागते का बघूया खाडीवरती. तर मॅडम आहे सोबत, बघूया एखादा तरी मासो काढला तर. बऱ्याच दिवसानंतर काल एक तांबूशी लागली वरती तिकडे, नाहीतर मासाच नाही लागत होता बरेच दिवस. आज बघूया काय लागतंय का इकडे. दगडावरच्या स्पॉटला चाललोय, गुंजी तरी बघूया, नाहीतर पीठ आणलंय. पण जेव्हा पीठ आणाल ना तेव्हा गुंजी नसणार, आणि जेव्हा आपल्याकडे पीठ आणि बाटली नसेल ना तेव्हा गुंजी खूप असतात, बोईट मासा खूप असतो. चांगलं पाणी आहे पण हवा खूप आहे ना, त्याच्यामुळे गडूळ असतं थोडंफार, हलकंसं तरी गडूळ असतंच, पण बऱ्यापैकी चांगलं आहे पाणी. तर चला मित्रांनो, सेटअप केला आहे रेडी, बघूया काय लागतंय. कधी पण ट्रॅक चेक करायचा फिशिंग करण्याच्या अगोदरच. बघूया, पाणी आहे गडूळ गडूळ, हवा पण खूप आहे, ह्याच्यातच कोणी धरला तर बघूया. कदाचित सकाळी मासा लागू शकतो आता. आता थोडंसं वातावरण पण चेंज झालं आहे, थंडी पण गायब झाली, तर कदाचित सकाळी मासा लागू शकतो. सकाळी चेक करायला पाहिजे एकदा. बरेच दिवस सकाळी फिशिंगला पण नाही गेलेलो आहे. इकडे वाहून बघूया झोतावरती, फिंगर मार्क धरतो कधी कधी असला तर. मिस केली रे स्ट्राईक कोणीतरी. तर मित्रांनो, बाटलीने तरी बघूया मासे येतात का. इथे गुंजे आहेत तरी बाटलीमध्ये येतात का बघूया. होती बरीचशी, कल्टी मारली. गव्हाचं पीठ आहे, बाकीचे मासे नाही, गुंजी तरी बघूया भेटतात काय.
बाटलीजवळ आलाय हा मासा असं वाटतंय, बघूया थांबा, जायला पाहिजे बाटलीमध्ये. मोठी साईज असली ना तर जाते चांगली साधारण, बारीक एकदम साईज असली ना तर छोटी बाटली पाहिजे. असं वाटतंय छोटा मासा आतमध्ये गेलाय बाटलीत. हो येस, पहिलाच मासा आजचा. कधी कधी ना एक गेली ना पटापट जातात. बघूया अजून जातात काय. जातोय जातोय जातोय, गेला परत. दुसरा दुसरा मस्त मोठी साईज आली, मोठी साईज आली आताची, मोठी साईज आली मस्तच. आता जरा पीठ कमी कमी वापरूया, कारण गेले तर भरपूर जातील, कारण जमा झाले ना तर भरपूर जमा होतात आणि मग पटापट जातात. आता बघितलं टाकल्या टाकल्याच गेला लगेच, गेला. नाही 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 शेट, ॲक्च्युली चमचा आणायला पाहिजे होता. कोकरची फिडिंग सुसाट आहे. गेला, मोठाच गेला मित्रांनो, सुसाटमध्ये गेला. सुसाट साईज गेली, सुसाट साईज. चल हे बघा असली साईज हवी भेटोक. 1 2 आणि 3 सापडलेत. आता परफेक्ट पडले, बघूया आता जातात काय. जायला गेला गेला गेला, मस्तच गेला. 4 भेटले. हे बघा साईज, बाटलीच्या बाहेर येते शेपटी. चल बाटली बरोबर पडली ना ते लगेच जातात. ह्याला जरा तिकडे ठेव रे, वरती ठेव. गेला गेला गेला, मस्त मोठी साईज आहे. बघ बघ, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. अरे बाबा चल बाहेर तरी पड बाटलीच्या. चल जातायत जातायत मित्रांनो, जातायत. 5 गेले. बाटली बरोबर पडली की जातात मस्त. काटा असतो त्याला. 5 काढली हा. अजून बघूया मित्रांनो किती येतात. पटापट यायला पाहिजे. जा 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 जा, गेला.
मस्त पीस गेला, भिजवून टाकतो, पूर्ण भिजवून टाकतो. मोठा पीस आहे मस्तच. चल 6 पीस भेटले. मित्रांनो फिशिंग संपली आपली बाटलीतली. ही बघा किती मासे लागले तुम्हाला दाखवतो. 1 2 छोटा 3 4 5 6 7 8, 8 मासे भेटले. एकदम मस्त की फ्राय करायला होतील. नादखुळा. चला मित्रांनो बाकीचे मासे नाही तर नाही, बाटलीने गुंजी पकडायची तरी मजा घेतली. अगोदर 3-4 गुंजी पटापट आली बाटलीत, त्याच्यानंतर मग खूप उशिरा उशिरा आला, तरी पण 8 सापडले. एकदाचं कालवण होईल किंवा फ्राय होईल एवढे तरी सापडले. तर चला आता पटापट कल्टी मारूया घरी.